नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर मॅटर्निटीचे गरोदरपणातले जे काही व्हिडिओ होते ते मी तुमच्यासोबत शेअर केले होते. तर आज मी शेअर करणार आहे, म्हणजे डिलेवरी झालेली आहे आणि डिलेवरीमध्ये मला मुलगा झालेला आहे की मुलगी, सी सेक्शन झालेला आहे की नॉर्मल, या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा माझा हॉस्पिटलमधला लुक आहे, बघाल तुम्ही. मी झोपले इथे आणि बेबीसुद्धा तिकडे बघा पाळण्यामध्ये झोपवलं आहे. आई पण इकडे आराम करते, कारण डिलिव्हरी रात्रीची झाली आणि त्यामुळे आईला पण रात्रभर झोप नव्हती. प्रत्येक स्त्रीची डिलिव्हरी झाल्यानंतरची अवस्था एक वेगळी असते. तर इथे मी आईसोबत गप्पा मारत होती आणि हा व्हिडिओ डिलिव्हरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा आहे. पण मी दुसऱ्या दिवशी उठून थोडंफार चालले पण होते. सरांनी तसं सांगितलेलं की थोडंफार तुम्ही हालचाल करू शकता आणि केली तर तुमच्या टाक्यांना पण तेवढंच चांगलं आहे. तर मी थोडंसं बाहेर फिरून वगैरे आली होती हॉलमध्ये. हॉस्पिटल छान होतं, एकदम क्लीन होतं, त्यामुळे मन पण असं रमत होतं तिथे पण. आणि स्पेशल रूम असल्यामुळे कोणताही गोंधळ वगैरे नव्हता. सलाईन्स अधूनमधून चालू होते, कारण त्याच्यामध्ये पेन किलरचे इंजेक्शन त्याने दिले होते, त्यामुळे मला पेन पण त्या दिवशी जास्त नव्हते. इथे बघा बेबी पण झोपलाय, मस्त असा आराम करतोय, त्याने पण काही जास्त सतवलं नाही. आणि भरपूर सारे नातेवाईकसुद्धा हॉस्पिटलमध्येच भेटून गेले.
हॉस्पिटलमध्ये मी जास्त काही शूट केलेलं नाही आणि त्यामुळे मी तुम्हाला जेवढं शूट केलं होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर डिलिव्हरीनंतर मी डायरेक्ट इकडे आईकडे आली आणि व्यवस्थित इकडे सगळं चालू आहे. डिलिव्हरीनंतरची जी काळजी आहे तीसुद्धा आई व्यवस्थित घेते. तर माझं सी सेक्शन झालेलं आहे, म्हणजे सीझर झालेलं आहे. तर घरीच पेन चालू झाल्यामुळे आम्हाला पटकन जावं लागलं आणि अनफॉर्च्युनेटली त्या दिवशी माझी बहीण पण आली होती मला भेटण्यासाठी आणि तिची फोर व्हीलर होती, त्यामुळे आम्हाला पटकन पेन चालू झाले की पटकन जाता आलं. आणि सुरुवातीला तर मला समजलंच नाही की पेन कशा आहेत त्या, कारण माझी पहिली मुलगी आहे शनाया, तर तिच्या वेळेस मला असे पेन्स वगैरे झाले नव्हते, डिरेक्टली आम्ही शिजरच केलं होतं, त्यामुळे यावेळेसचे पेन्स मला समजत नव्हते. तर सुरुवातीला मला थोडे थोडे पेन त्या दिवशी होत होते. <clears throat> त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर शिजर करण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण बाळ होतं ते पायळ होतं, अगोदर डॉक्टरांनी सांगितलेलं. आणि तिथे पटकन सर्व तयारी करून घेतली आणि मग शिजर केलं. शिजर व्यवस्थित झालं आणि त्याच्यानंतर मग बाळ वगैरे व्यवस्थित त्यांनी आईकडे आणून दिलं आणि त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये आम्ही दोन तीन दिवस राहिलो आणि मग घरी आलो. तर बघा जेव्हा आपल्याला सिझरच्या वेळेस आपल्याला खूप पेशन्स ठेवायला लागतात डिलिव्हरीच्या वेळेस, कारण ना मला काय झालेलं ॲनेस्थेसियाचे जे इंजेक्शन होते ते व्यवस्थित जात नव्हते, ॲनेस्थेसिया व्यवस्थित चढत नव्हता. तर अशा वेळेस आपण जास्त घाबरलो किंवा गांगारून गेलो तर काही होत नाही. त्यावेळेस आपल्याला पेशन्स ठेवून आपल्या देवाचं नामस्मरण करून आपण एकदम रिलॅक्स होऊन त्यांना डॉक्टरांना सपोर्ट करायचा असतो. कारण घाबरलं ना ते पण काही करू शकत नाहीत, मग आपल्याला जे पेन्स आहेत ते पण वाढत जातात आणि डिलिव्हरी पण पटकन होत नाही. त्यामुळे जेवढं आपल्याला स्वतःला व्यवस्थित स्टेबल ठेवता येईल तेवढं ठेवायचं, कारण तो पिरियड असा असतो की ज्यामध्ये आपल्याला स्वतःला स्वतःचं भान राहत नाही, कारण पेन्स व्हायला लागले तर आपल्याला समजत नाही की नेमकं आपण काय करावं. पण तेवढंच आपल्याला धैर्य आपल्या मनाचं ठेवायला लागतं, कारण त्या ज्या ओटीमध्ये किंवा जेव्हा आपण डिलिव्हरीमध्ये आपल्याला डॉक्टर घेऊन जातात तर त्या रूममध्ये फक्त आणि फक्त आपणच असतो, त्यामुळे आपल्याशिवाय आपले नातेवाईक कुणी तिथं नसतं. त्यामुळे स्वतःला धीर देणं खूप महत्त्वाचं असतं, ते मी तिथून शिकलेले आहे. कारण मला ज्या सेकंड डिलिव्हरीच्या वेळेस ना मला खूप असं स्वतःला आधार देण्याची गरज होती आणि मी तो स्वतःला आधार दिला. ॲक्च्युली मला ॲनेस्थेशियाचे पाच इंजेक्शन गेले तेव्हा कुठेतरी मला ॲनेस्थेशिया झाला, म्हणजे भूल चढायला लागली आणि त्याच्यानंतर मग डॉक्टर लोकांनी सिजर केलं. मग आपण पण त्यांना सपोर्ट करणं गरजेचं राहतं त्यावेळेस. आणि छान झालं मग त्यानंतर टाके वगैरे व्यवस्थित घेतले, तिथले स्टाफ वगैरे छान होता, हॉस्पिटल छान होतं, त्यामुळे आम्हाला जास्त अडचण आली नाही. पटकन जेव्हा आम्हाला पेन सुरू झाले त्यावेळेसच इथूनच आम्ही सरांना कॉल केला होता, त्यावेळेस सरांनी व्यवस्थित सगळी तयारी करून ठेवली होती, त्यामुळे माझं डिलिव्हरी आहे ती व्यवस्थित झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मला मुलगी झालेली आहे. पहिली मुलगी असल्यामुळे घरात सर्वांना आशा होती की मला मुलगा व्हावा. इवन आम्हाला पण वाटलं होतं की एक मुलगा एक मुलगी, कंप्लीट फॅमिली छान आहे. पण ठीक आहे, जे देवाने दिलेलं आहे त्यामध्ये खुश आहे. असं काही मुलगी झाली म्हणून खूपच स्वतःला त्रास किंवा राग असं काही नाही. जे आहे ते आहे, व्यवस्थित आहे. माझी फक्त एक इच्छा होती की जेव्हापासून प्रेग्नंट राहिली होती तेव्हापासून की माझं जे बाळ आहे ते व्यवस्थित हेल्दी असावं आणि माझी डिलिव्हरी आहे ती व्यवस्थित व्हावी. या दोन गोष्टी माझ्या डोक्यामध्ये परफेक्ट होत्या. आणि शनायाला माझ्या एक भावंड असावं, मुलगा मुलगी जे पण देईल, पण शनायाला माझ्या भाऊ हवा होता. पण ठीक आहे, जे देवाने दिलेलं आहे, स्वामींनी दिलेलं आहे, त्यामध्ये मी खरंच खुश आहे. कारण ना जे देतो आपण त्याच्यामध्ये खुश राहणंच आपल्या हातामध्ये असतं. कारण ही गोष्ट अशी आहे की आपण आपल्या हातामध्ये नसतं की आपण ते कुठून घेऊन यायची आहे किंवा काही नाही. जे आपल्या नशिबात आहे तेच मिळणार आहे, त्याच्यासोबतच आपल्याला ती जिंदगी जगायची असते. तर शनायाचे पप्पा पण आले होते मस्त, तर ते बाईकवरती आले होते ज्या दिवशी त्यांना समजलं रात्री डिलिव्हरी झालेलं आहे. तर ते पटकन आले आहे तसे बाईकवरती आले एक ड्रेस घेऊन आणि इथं आल्यानंतर मला माहिती नव्हतं ते आलेले, तर त्यांनी आम्हाला छान सरप्राईज दिलं. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच, आता इथे आपण थांबूयात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला भरपूर सारे नवीन व्हिडिओसुद्धा बघायला भेटणार आहेत. डिलिव्हरीमुळे मी जास्त बोलायला आईनं मनाई केलेली आहे, म्हणजे जास्त बोलू दिलं जात नाही डिलिव्हरीमध्ये. तर चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye bye.